सर्व स्वामी भक्तांना नमस्कार. आपला आजचा दिवस स्वामी कृपेने सुख समाधानाने जावोत आणि तुमच्या सर्व इच्छा आकांक्षा स्वामी कृपेने पूर्ण होत ही स्वामीचरणी प्रार्थना. स्वामी भक्तांनो, मनुष्य देह म्हटला की दुःख, त्रास, यातना, अडचणी या आल्याच. थोडक्यात काय तर जिथे मनुष्य तिथे अडचणी. परंतु जीवनामध्ये अडचणी, संकटे, दुःख आली म्हणून घाबरून जायचे नाही. त्याचा सामना आपल्याला करायला हवा, त्यांना रोखायला हवे आणि त्यांना रोखण्यासाठी, टाळण्यासाठी वा पळवून लावण्यासाठी अनेक वेगवेगळे उपाय, वेगवेगळे तोडगे आणि खूपच प्रभावशाली असे मंत्र आपण वापरून दुःख, संकटे, अडचणीतून मुक्तता मिळते. तुमचे दुःख, संकट, अडचणी वा कर्ज कितीही मोठे असू द्या, मी या ठिकाणी जो मंत्र व जो उपाय तुम्हाला सांगणार आहे ना, तो केल्यानंतर तुमच्या अडचणी या नक्कीच संपलेल्या असतील. आपण अनेक प्रयत्न करतो, परंतु आपल्या अडचणी, दुःख, संकटे मात्र हटत नाहीत. त्यामुळे मन निराश होते, देवावरचा विश्वास उडायला लागतो. निराश होऊ नका, स्वामी महाराज आपल्यासोबत आहेत. साक्षात दत्तगुरूच आपल्यासोबत असल्यावर आपल्याला घाबरायचे काहीच कारण नाही. मी तुम्हाला दत्तगुरूचा एक खूपच चमत्कारिक आणि तात्काळ फळ देणारा असा उपाय सांगणार आहे. या उपायामुळे, सोबत म्हटलेल्या मंत्रामुळे तुमची दुःख, संकटे, अडचणी वा कर्जातून मुक्तता होईल. तर तो उपाय आणि मंत्र कोणता आहे तो आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कुठेही स्किप करू नका आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा. स्वामी भक्तांनो, हा उपाय तुम्हाला फक्त 3 गुरुवारी करायचा आहे. गुरुवारीच का, तर गुरुवार हा दत्तगुरूचा प्रिय वार आहे आणि सोबतच दत्तगुरूचे आवडते झाड म्हणजे औदुंबर, म्हणजेच याला उमराचे झाड देखील म्हटले जाते. तर हा जो उपाय आहे तो आपल्याला 3 गुरुवारपर्यंत करायचा आहे. हा उपाय करण्यासाठी 3 गोष्टी आपल्याला लागणार आहेत. एक म्हणजे लाल रंगाचा धागा, एक तांब्याभर पाणी आणि 1 रुपयाचे 3 सिक्के. गुरुवारच्या दिवशी तुमच्या सोयीनुसार, म्हणजेच तुम्हाला दिवसभरात तुम्ही केव्हाही लाल रंगाचा धागा, एक तांब्याभर पाणी आणि 1 रुपयाचे 3 सिक्के घेऊन तुमच्या जवळपास असणाऱ्या उमराच्या म्हणजेच औदुंबराच्या झाडाखाली जायचे आहे. आणि औदुंबराच्या झाडाखाली गेल्यानंतर प्रथम श्रद्धापूर्वक झाडाचे दर्शन घ्या. सोबत आणलेले तांब्यातील पाणी प्रदक्षिणा घालताना झाडाला व्हायचे आहे किंवा घालायचे आहे. यानंतर त्याच झाडाखाली मांडी घालून बसा आणि बसण्यासाठी म्हणून तुम्ही आसन बरोबर घेऊन येऊ शकता.
दत्तगुरूचे स्मरण सुरू करा आणि तुमची जी काही अडचण, दुःख, संकटे वा तुम्हाला जे काही मागायचे आहे ते दत्तगुरूंना सांगा आणि दत्तगुरूंना प्रार्थना करा की माझी ही अडचण वा तुमचे काही जे प्रश्न असतील ते आपण माझे प्रश्न मार्गी लावावे. या संकटातून, अडचणीतून तुम्ही माझी सुटका लवकर करावी अशी तुमच्या चरणी विनम्र प्रार्थना करीत आहे. यानंतर ध्यानस्थ बसून श्री दत्तगुरूचा जो खूपच प्रभावी असा मंत्र आहे त्या मंत्राचा 108 वेळेस आपल्याला जप करायचा आहे. तो मंत्र असा आहे, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. हा दत्तगुरूचा चमत्कारिक मंत्र आहे. तुम्हाला उमराच्या झाडाखाली बसून या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. जप करून झाल्यानंतर औदुंबराच्या झाडाचे पुन्हा श्रद्धापूर्वक दर्शन करा. पाणी घालून झाल्यानंतर जो सोबत आणलेला लाल धागा आहे तो झाडाच्या एका फांदीला बांधून घ्या आणि सोबत आणलेले 3 शिक्के जे आहेत ते उमराच्या झाडाखाली ठेवून द्या आणि माझी संकटातून, कर्जातून, दुःखातून सुटका करा अशी प्रार्थना आपल्याला 3 शिक्के ठेवताना श्री ब्रह्म विष्णू महेश यांना प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे हा जो उपाय आहे तो उपाय तुम्हाला सलग 3 गुरुवारी करायचा आहे आणि तिसऱ्या गुरुवारी जो तुम्ही झाडाच्या फांदीला धागा बांधलेला आहे तो धागा आपल्या उजव्या हातामध्ये बांधायचा आहे. निश्चितच तुमची जी दुःख, त्रास, संकटे, अडचणी कमी व्हायला लागतील, जीवनामध्ये आनंद यायला लागेल, मनाची उदासीनता संपून जाईल आणि जीवनामध्ये सुखाचे, आनंदाचे दिवस अनुभवाल. स्वामी भक्तांनो, तुमच्या जीवनामध्ये खूप प्रकारचे दुःख, अडचणी, संकटे वा तुमच्या डोक्यावर कर्जाचा भार असेल तर 3 गुरुवारी हा उपाय नक्की करा, तात्काळ तुम्हाला अनुभव येईल. स्वामी भक्तांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब मात्र जरूर करा आणि कमेंट बॉक्समध्ये फक्त श्री स्वामी समर्थ लिहा. तुमची एक कमेंट आम्हाला प्रोत्साहित करत असते. श्री स्वामी समर्थ.